काझीरंगा भारतातील एक राष्ट्रीय उद्यान. मित्रांनो, काझीरंगा हे अभयारण्य भारतातील प्रमुख अभयारण्यांपैकी एक आहे. काझीरंगा हे अभयारण्य भारतातील लोकप्रिय उद्यान म्हणून ओळखले जाते. या अभयारण्यात वनस्पती आणि प्राण्यांची विविधता ही मोठ्या प्रमाणात आढळून येते. भारताबरोबर संपूर्ण जगभरातील अनेक पर्यटक आवर्जून या उद्यानाला भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील काझीरंगा या अभयारण्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काझीरंगा हे अभयारण्य भारतातील आसाम राज्यात गोलाघाट आणि नागाव या दोन जिल्ह्यांमध्ये विस्तारलेले आहे. हे अभयारण्य खास करून येथे असणाऱ्या एकशिंगी गेंड्यांसाठी ओळखले जाते. आश्चर्याची बाब तर ही आहे की जगातील दोन तृतीयांश एकशिंगी गेंडे हे काझीरंगा या अभयारण्यात आढळून येतात. काझीरंगा या अभयारण्याची स्थापना इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये करण्यात आली. हे अभयारण्य जवळपास चारशे तीस चौरस किलोमीटर एवढ्या परिसरात विस्तारलेले आहे. काझीरंगा या अभयारण्याची जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद असून इसवी सन एकोणीसशे पाच मध्ये या अभयारण्याला संरक्षित वनक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. या अभयारण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि अनेक प्रकारचे प्राणी व पक्षी आढळून येतात. या अभयारण्याला भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येत असतात. काझीरंगा हे नाव कार्बी भाषेतील काझीर ये रंग या शब्दावरून तयार झालेले आहे, असे या ठिकाणच्या स्थानिक लोकांचे मत आहे. काझीरंगा या राष्ट्रीय उद्यानात एक शिंगी गेंडा, पानमशी, हरणे, हत्ती, वाघ, गवा, सांबर, रानडुक्कर, कोल्हा, लांडगा, अस्वल, माकड असे अनेक प्रकारचे प्राणी आढळून येतात. त्याचबरोबर काझीरंगा अभयारण्यात असलेली समृद्ध वनसंपदा ही या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असते. या अभयारण्यात उष्णकटिबंधीय सदाहरित वने, मोठे गवत, लहान गवत अशा तीन प्रकारच्या वनस्पती आढळून येतात. काझीरंगा या अभयारण्यात पायी चालण्यावर बंदी आहे. या अभयारण्यात फक्त हत्ती आणि जीपमधून केलेल्या जंगल सफारीला परवानगी आहे. बरेच पर्यटक या दोन्ही सफाऱ्यांमधून या उद्यानाचा मनमुराद आनंद घेत असतात. जीपमधून सफारी करण्यासाठी सकाळी सात ते नऊ आणि दुपारी एक ते तीन पर्यंत प्रवेश दिला जातो. तर हत्तीवरून सफारी करण्यासाठी सकाळी सहा ते सात आणि दुपारी तीन ते पाच पर्यंत प्रवेश दिला जातो. काझीरंगा या अभयारण्याला भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते एप्रिल दरम्यानचा कालावधी उत्तम समजला जातो. हे अभयारण्य दरवर्षी एक मे ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत बंद असते. काझीरंगा अभयारण्यात राहण्यासाठी रेस्ट हाऊस, रिसॉर्ट, डोरमेटरी अशा अनेक सुविधा आहेत. काझीरंगा अभयारण्यापासून जोरहाट हे विमानतळ शहाण्णव किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. काझीरंगाला जाण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हे पुकरिंग रेल्वे स्टेशन आहे, जे जवळपास ऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. रस्ता मार्गाने काझीरंगाला जाण्यासाठी गुवाहाटीपासून काझीरंगा हे जवळपास दोनशे पंचवीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील काझीरंगा या अभयारण्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. काझीरंगा या अभयारण्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.